श्री शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मजगाव नांदगाव पंचक्रोशी यांच्यातर्फे दिवाळी पहाटचे किल्ले बिरवाडीवर आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम मजगाव येथील शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मा साहेबांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा.
किल्ले बिरवाडीवरील भवानी मंदिरावर पोचता क्षणी सर्वांनी दीपोत्सवाच्या तयारीची सुरुवात केली. दिवे तयार करण्याची, वाती करण्याची. अक्षरशः यामध्ये मंडळाचे अध्यक्ष नाथाभाऊ गिरणेकर यांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होताच. दीपोत्सवाची तयारी पूर्ण होताच गडदेवता भवानी मातेची शास्त्रशुद्ध पद्धतीने व धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे ओटी भरण्यात आली.
तुळजाईच्या नावानं, कालकाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं, आई भवानी मातेच्या नावानं, दार एक दार दार एक दार दार एक दार दार एक दार.
भवानी मातेची आरती झाल्यानंतर उद्या होणारा दीपोत्सवाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार व्हावा म्हणून देवी आईची करुणा भाकली. तदनंतर समस्त ग्रामस्थ मंडळ बिरवाडी यांच्यातर्फे शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मंडळाच्या प्रत्येक सदस्यास सुग्रास असे भोजन देण्यात आलेच. तदनंतर शिवकाळात ज्याप्रमाणे तोफा होत्या तशाच एका छोट्याशा तोफेचं नमुना दाखवण्यात आलाच. या मंगलप्रसंगी अवकाशात नयनरम्य फटाक्याची आतषबाजीही शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळातर्फे करण्यात आलीच.
दीपावली साजरी करणार आहोत. छत्रपती शिवरायांच्या चरणावरती आजचा पहिला दिवा या ठिकाणी आपण मशाल ज्योतच्या माध्यमातून लावणार आहोत. सर्व पायऱ्यावरचे दिवे सुद्धा आपण लावायचे आहेत येता येताच. त्यानंतर संपूर्ण मशाल यात्रा आपण घेऊन स्मारकाकडे निघणार आहोत. या ठिकाणी मंदिरामध्ये आगमन होऊन पुन्हा सर्व मशाल आपण स्मारकाजवळ घेऊन जाणार आहोत.
अतिशय सुंदररित्या दीपोत्सव आपण पाहतोय आज भवानी गडावरती, भवानी मंदिरामध्ये. भविष्यामध्ये हीच मशाल यात्रा गडावरती घेऊन जायचा मानस असणार आहे सर्व शिवप्रेमी ग्रुपचा, की आपण आजपर्यंत मंदिरामध्येच थांबत आहोत, पण भविष्यामध्ये आपण गडावर जाण्याचा प्रयत्न एक निश्चय आपण करणार आहोत. जर शक्य असेल तर पुढल्या वर्षी मशाल यात्रा घेऊन आपण गडाच्या एंड पर्यंत टोकावरतीच संपूर्ण कार्यक्रम करण्याचा एक निर्धार आपण आजच्या या माध्यमातून करणार आहोत.
चला चला ए चला.
अतिशय सुंदर अशी मशाल यात्रा आपण पाहतोय, दीपोत्सव पाहतोय. शिवप्रेमी ग्रुप मजगाव मुरुड तसेच तरुण मंडळ बिरवाडी. आपण आता सर्वांनी स्मारकाकडे निघायचं आहे.
स्मारकाकडे.
मंदिरात येऊन स्मारकाकडे जायचं आहे. देवीला प्रभात फेरी घालून.
समस्त शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ व बिर बिरवाडी ग्रामस्थ यांनीही सदर दीपोत्सवाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अत्यंत मोलाचे सहकार्य केलेच. दीपोत्सवाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाच्या सर्वात छोट्या कार्यकर्त्यांनी मशाली अत्यंत काळजीपूर्वकरित्या जमा करून ठेवल्या.